6 जून पर्यंत कोरडं हवामान आहे. तितक्यात तुम्ही काय करा, तुम्ही शेत दुरुस्त करून घ्या. 7-8 जून नंतर परत राज्यात पाऊस सुरू होणार आहे. 13 ते 17 पर्यंत राज्यात जोरदार पाऊस पडणार आहे. आता जसा पडला तसं वडे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे. यंदा जूनच्या शेवटपर्यंत सगळ्या महाराष्ट्राची पेरणी होणार आहे. म्हणजे महाराष्ट्रातला कोणताही भाग या पेरणी पावसापासून वंचित राहणार नाही. आज 31 मे पासून 6 जून पर्यंत तुम्ही शेताचे कामे करून घ्या, कारण की आता 2 दिवसात वापसा होणार आहे. शेत तयार करून घ्या, कारण की तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी म्हणजे 6 दिवसामध्ये तुम्ही काय करा, शेतीचे सगळे काम आटपून घ्या. 7 जून नंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये परत पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. 7, 8, 9, 10ला असं दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, सगळ्यासाठी महाराष्ट्रासाठी आनंदाची बातमी, आपल्या महाराष्ट्राची पेरणी, मी म्हणलं होतं ना, 27-28 जूनच्या शेवटच्या आठवड्यात सगळ्या महाराष्ट्रातले शेतकरी सोयाबीन पेरायला दिसतील, मूग पेरायला दिसतील, कापूस लागवड करायला दिसतील. म्हणजे सगळ्यासाठी आनंदाची बातमी, जून अखेर सगळ्या महाराष्ट्राची पेरणी होऊन जाणार आहे, म्हणून खास करून सगळ्यासाठी आनंदाची बातमी. आणि त्याच्यानंतर आता 31 मे पासून तर 6 जून पर्यंत कोरडं हवामान आहे. तितक्यात तुम्ही काय करा, तुम्ही शेत दुरुस्त करून घ्या. 7-8 जून नंतर परत राज्यात पाऊस सुरू होणार आहे. त्याच्यानंतर आणखीन परत सांगतो, जर तुम्ही 6 तारखेपर्यंत शेत दुरुस्त नाही केले तर 7 तारखेला पाऊस सुरू होईल, 7 ते 10 हे चालणार आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा काय होणार आहे, 13 जूनच्या नंतर राज्यात पुन्हा मुसळधार पाऊस येणार आहे. 13 ते 17 पर्यंत राज्यात जोरदार पाऊस पडणार आहे. आता जसा पडला तसं वडे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. माझी सर्व शेतकऱ्याला विनंती, यंदा जूनच्या शेवटपर्यंत सगळ्या महाराष्ट्राची पेरणी होणार आहे. काल बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले की काही भागामध्ये आणखीन पाऊस पडलेला नाही, तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी सांगतो, या 7, 8, 9, 10च्या जूनच्या दरम्यान तिथं पाऊस पडणार आहे आणि त्याच्यानंतर 13 पासून ते 17 पर्यंत त्या भागात पडणार आहे. म्हणजे महाराष्ट्रातला कोणताही भाग या पेरणी पावसापासून वंचित राहणार नाही, म्हणून सगळ्यांना अंदाज लक्षात येतात. आणि माझ्या सगळ्या महाराष्ट्राची पेरणी मात्र जूनच्या शेवटपर्यंत सगळ्या महाराष्ट्रातली सगळ्याची पेरणी होणार आहे. कोणी ह्या पेरणीपासून जूनच्या शेवटपर्यंत वंचित राहणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे यावर्षी खूप चांगलं वातावरण आहे. जूनच्या शेवटपर्यंत सगळ्या महाराष्ट्राच्या पेरणी होणार आहे, लागवड होणार आहे, म्हणून हे सगळ्यांना लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र तुम्ही काय करा, आता आज 31 मे पासून सूर्यदर्शन झालेलं आहे. 6 जून पर्यंत तुम्ही काय करा, शेतीची कामे आटपून घ्या, कारण की राज्यात 7 जून नंतर 7, 8, 9, 10 पर्यंत दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे. ज्यांना मुगाची पेरणी करायची तर करू शकता. जमिनीमध्ये 1 फूट ओल आहे आणि जिथं ओल नसली तर तुम्ही करू नका, पण ज्या ठिकाणी 1 फूट ओल असली, ईदभर ओल असली तर तुम्ही करू शकता. उडदाची पेरणी देखील करू शकता. लागवडी ज्याला करायचा ते तुम्ही तुमच्या स्वतःचा निर्णय घेऊन लागवडी देखील करा. पण राज्यात मात्र 7 जून, आपलं 7 जून ते 10 जून दरम्यान पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर 13 ते 17, मागं जसा पाऊस पडला 13 जून ते 17 जून, म्हणजे आता मे महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यात जसा पाऊस पडला तसा 13 ते 17 मध्ये खूप पाऊस पडणार आहे. वडी नाले वाहणारा पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल झाला तर लगेच उद्या एक मेसेज दिला जाईल.